नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं युट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला वसवाडी पेट्रोल पंप जो आहे, पेट्रोल पंपापासून अर्धा किलोमीटर आतमध्ये मेन रोडपासून अगदी जवळच आडव्या रोड जो आहे मध्ये जाणारा डाव्या बाजूला, त्या ठिकाणापासून अगदी जवळ असलेलं घर विक्रीसाठी आलेलं आहे. 836 स्क्वेअर फूट आहे आणि रोड टच आहे. मित्रांनो, ज्यांना कुणाला पाहायचं असेल त्यांनी नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. त्यामध्ये एक दुकान आहे आणि दोन रूम आहेत, अशा टोटल तीन आहेत त्या ठिकाणी. ज्यांना कुणाला हे पाहायचं असेल त्यांना आपलं ऑफिस आहे औसा रोडला खर्डेकर स्टॉप या ठिकाणी, सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे ॲक्सिस बँकच्या पाठीमागे, त्या ठिकाणी आपलं ऑफिस आहे. ऑफिसला रजिस्ट्रेशन करणं कंपल्सरी आहे. रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला हे घर पाहायला मिळू शकतं. तर ज्यांना पाहायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा. आणि ज्यांना कुणाला लोन संदर्भामध्ये माहिती पाहिजे असेल, पर्सनल लोन, होम लोन किंवा प्रॉपर्टी डॉक्युमेंट संदर्भात काही माहिती पाहिजे असेल त्यांनी आपल्या ऑफिसला व्हिजिट करा. तेही फॅसिलिटी आपल्याकडे अवेलेबल आहे. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. या ठिकाणी बार्शी रोड निक्की बारच्या पाठीमागचा जो रेल्वे लाईनचा रोड आहे हा तुम्ही रोड पाहताय. वसवाडी पेट्रोल पंपच्या समोरचा जो भाग आहे, पाखरसांगवी गट नंबर 80मध्ये या ठिकाणी आपल्याकडे घर विक्रीसाठी आलेलं आहे. एक दुकान आहे आणि दोन रूम आहेत. त्यामध्ये रोडचं काम चालू आहे, त्यामुळे आतल्या रोडमध्ये आम्ही आतल्या रोडमधून आलेलो आहोत. घराच्या अगदी बाजूला हा जो रोड गेलेला आहे खाली, या ठिकाणी बाजूला दोन शाळा आहेत. या ठिकाणी मोठी शाळा बघू शकता तुम्ही. शाळेच्या आजूबाजूचा हा परिसर आहे, जो की डायरेक्ट रोड जो आहे तो आपल्या घरावरती जातो. या ठिकाणी समोरच्या बाजूला तुम्ही बघू शकताय हे घर आहे विक्रीला. रोडचं काम चालू आहे. रोडपासून अगदी बाजूलाच या ठिकाणी हे घर आहे. या ठिकाणी शटर आहे. एक रूम मोठ्या हॉल टाईपमध्ये आहे आणि पाठीमागे दोन रूम आहेत. 30 लाखामध्ये 850 स्क्वेअर फूट साईज आहे. ज्यांना कुणाला हे घर पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये Latur Property Adda नावाने त्या ठिकाणी तुम्हाला मोबाईल नंबर मिळेल, त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकताय. आणि अशाच नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्या Latur Property Adda या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. या ठिकाणी किचन आहे. मित्रांनो, अगदी कमी बजेटमध्ये आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला घर खरेदी करा.